शेती म्हणजे श्रद्धा. आदरणीय सोमनाथराव नवले यांचा प्रेरणादायी शेती प्रवास. वयाच्या केवळ विसाव्या एकविसाव्या वर्षापासून शेतीची खरी आवड जपणारे आणि जिद्द, प्रामाणिकपणा व नवकल्पनांद्वारे ती जोपासणारे नाव म्हणजे आदरणीय सोमनाथराव नवले. एकत्र कुटुंब व्यवस्थेत राहूनही त्यांनी शेतीकडे काटेकोर लक्ष दिलं. सुरुवातीला बांधाच्या कडेने शेती करत करत त्यांनी आज बहरलेली शेती घडवली. त्यांच्या शेतातील कामाची दखल खुद्द माजी मंत्री स्वर्गीय मधुकरराव पिचड साहेबांनी घेतली. शेतीतील बारकावे, तांत्रिक ज्ञान आणि नव्या संकल्पना मांडण्यात नवले दादांचा हातखंडा आहे. सिव्हिल इंजिनिअरिंगसारखं शिक्षण घेऊनही त्यांनी पिचड साहेबांच्या शेतीचा कार्यभार खांद्यावर घेतला आणि पाण्याच्या दुर्भिक्ष असलेल्या वाशेरीसारख्या भागात जलव्यवस्थापनाची जबाबदारी मोठ्या नेटाने पार पाडली. विहीर खोदकाम, प्रवरेच्या पाणी योजनाची अंमलबजावणी आणि नव्या युगाचा टप्पा ठरलेली दूध व्यवसायातील क्रांती या साऱ्या प्रवासात नवलेदादांचा मोठा वाटा आहे. गगनगंगा नावाने सुरू केलेली दूध संस्था नंतर अमृतसागर दूध उत्पादक संघाने विकत घेत आज मोठ्या युनिटमध्ये रूपांतरित झाली आहे. या यशस्वी प्रकल्पामागे दादांची दूरदृष्टी, कष्ट आणि व्यवस्थापन शैली आजही नमूद केली जाते. आजही नवलेदादा स्वतःच्या शेतीत विविध नवे प्रयोग करत असतात. मग ते नवीन पिकाचे प्रयोग असोत किंवा शाश्वत शेतीतले नवे तंत्रज्ञान. त्यांच्या पावलावर पाऊल टाकत आज अनेक शेतकरी प्रेरणा घेत आहेत. शांत, मितभाषी, संयमी आणि सर्वांना बरोबर घेऊन चालणारे सोमनाथराव नवले हे अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी एक आदर्श नाव आणि मार्गदर्शक व्यक्तिमत्व ठरले आहेत. राजकीय आणि सार्वजनिक जीवनात दीर्घकाळ कार्यरत राहूनही त्यांनी कधीही स्वतःचा किंवा कुटुंबाचा स्वार्थ न पाहता फक्त समाजासाठी समर्पित राहणं हेच आपलं कर्तव्य मानलं. त्यांची ही निष्ठा, कामगिरी आणि कर्तृत्व हे नव्या पिढीसाठी शाश्वत प्रेरणास्त्रोत आहे. Akole nine न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील चासकर, अकोले. नवीन अपडेट मिळण्यासाठी आजच Akole nine न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.